बेल्ले येथील सायलेन चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपन्न या निमित्तानं बेल्लेगावचे उपसरपंच राजूशेठ पिंगट माजी सरपंच गोट्याभाऊ वा ग्रामपंचायत सदस्य आप्पा मुलमुले त्याचबरोबर बडूशेठ गटकळ अल्पेश सोनवणे विजयजी गुंजाळ बाबू बोरचटे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी विजय गुंजाळ व अल्पेश सोनवणे यांनी त्या ठिकाणी पानपोहीसुद्धा सुरू केलेली आहे उन्हाळ्याची तीव्रता पाहता नागरिकांना पाणी मिळावं हा त्यांचा उद्देश आहे बिरो रिपोर्ट शिवनेरी संवाद बेल्ले आज सैन्य या चौकामध्ये आपण ज्या आंबेडकरांनी आपल्याला संविधान शिकवले आज आपण बघायचं कसं हे आपल्या त्याच्यामध्ये कायदे कानून कसे वापरले जावे या संदर्भात ज्या ज्यांनी आपल्याला आपल्या भारताला आणि संपूर्ण जगालाही त्याची शिकवण दिली अशा या महामानवाला आज अभिवादन देत असताना त्या ठिकाणी माजी सरपंच कशावार आजचे विद्यमान उपसरपंच शेठ पिंगटे विजय गुंजाळ अल्पेश आणि सोनवणे आप्पासाहेबे बरोबर सुभाष शेठे बाबू लोकछे गणेश जाधव अशा पद्धतीने या परिवारांनी ठरवलं आणि या निमित्ताने एक औचित्य साधून ब आज आपण सांडपूर्वी चालू करावी कारण आता कडक दिवस असताना आज बाजार असल्या कारण असं वाटत आहे पण इतर दिवशी आपल्याला ते पाणी मिळावं त्या पाणी आपण पाहायला मिळावं या निमित्ताने या ठिकाणी आज या पांतींचंही उद्घाटन होत आहे त्या आंबेडकर जयंतीनिमित्त आपण त्यांना मानवंदना दिली आणि अशीच इथून पुढे जयंती साजरी होत आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पालतूंचं आपण नियमाने पाणी सेवन करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध राहील असं या सर्वांचा वाईन येतो थांबतो धन्यवाद आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वच त्यांना अभिवादन केलेलं आहे तुमच्या निमित्त त्यांचे आठवण म्हणून अंत्य सोनवणे व विजय गुंजाळ यांनी त्यांच्या स्मरणार्थ आजपासून इथे पाणपुरी चालू केलेली आहे पाण्याची समस्या गंभीर आहे जाता येता लोकांना पाणी देता येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांनी पोचवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे त्यांच्या कार्याला शुभेच्छा व आपल्या सर्वांना आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा